सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी एक तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात मोठी आणि एक अनाऊन्समेंट करतोय की आपण ग्रामीण भागामध्ये पोलीस भरतीची तयारी करत असतो. काही लोकांनी अकॅडमी जॉईन केली नसते, काही सेल्फ करत असतात वगैरे वगैरे अशी कंडिशन आहे. सो अशांसाठी महाराष्ट्र पोलीस भरती एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की 15,631 जागा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातल्या त्यात सगळ्यात मोठी भरती ही आताची आहे. आणि मग 2028च्या आसपास पुढची भरती पडायला सुरुवात होईल, कारण तुम्हाला माहित आहे 2-2 वर्षांनी एक भरती पाडतात, 9-9 हजार जागा, 10-10 हजार जागा असतात म्हणून सांगतात आणि 15,000 वगैरे असे पाडतात. पण यावेळी ही त्यातल्या त्यात मोठी भरती आहे. आणि पुढे गेल्यानंतर बघायला गेलं तर 2028ला इलेक्शनच्या तोंडावरती भरती पडेल, ती किती पडेल काही सांगता येत नाही. आणि मग पुढच्या 3 वर्षामध्ये तुमचं वय किती असतं याचा पण विचार करा आणि मग ही भरती किती सिरियस घ्यायची ही सगळी गोष्ट तुमच्यावरती आहे. काही लोक गेल्या वेळी एक मार्काने वेटिंगला असतील, काही लोक फिजिकलमधनं बाहेर पडले असतील, गेल्या वेळी काहीच झालं नसेल, जे काही असेल ते असेल, ते मान्य करूयात. आणि आत्ताच्या घडीला काय करायचं, आत्ताच्या घडीला काय करायचं हे पण फोकस करा. सो महाराष्ट्र पोलीस भरती तयारी करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात मोठी एक अनाउन्समेंट करतोय की हा व्हिडिओ फक्त शेवटून बघा, तुम्हाला समजून येईल की बाबा कशा पद्धतीने पेपर असतो. जास्त करून पेपरला बघणार आहे, कारण की फिजिकल 32, 34, 38, 40, 42 मार्कांचं पोरांचं होऊन जाईल पुढच्या 2 महिन्यामध्ये, 46 मार्कापर्यंत, 48 मार्कापर्यंत. बाकी एक्समॅन असेल तर 50 आउट ऑफ 50 घेतात, कारण की त्याचं टायमिंग वगैरे जास्त असतं. सो अशा पद्धतीनं तुमचा फिजिकलचा स्कोअर काय असेल तर असेल, पण लेखीमध्ये एवढी मोठी ताकद आहे की तुम्ही हरलेली लढाई शेवटच्या एका मार्कांवरती कटऑफवरती असाल तरी पण इथं तुम्हाला बाजी मारता येते, लक्षात ठेवायचं. लेखीमुळे लक्षात ठेवायचं, कारण की फिजिकलचा आणि जर लेखीचा रेशो बघायला गेलं तर एकाच दोन प्रमाणात रेशो आहे. जर तुम्हाला इकडं फिजिकलला 46 पडले, 42 पडले, 40 पडले वगैरे काय असेल ते असेल, पण तिकडं सुद्धा तुम्हाला 30-40 पडले तर 80 स्कोर होईल. 80 स्कोर हा एक्समॅनचा पण लागत नाही. सो तुम्ही विचार करा, ओपन प्रत्येक कास्टच्या सर्वसाधारण जागा असतील किंवा अदर जे काही रिझर्वेशन असेल त्याचा विषय असेल, तर सगळे सगळे कट ऑफ जास्तीत जास्त करून 100 प्लस जात आहेत. तर मग सर मग आमचं 80 कुठं टिकावं लागणार, हा एक विषय. सो ही भरती किती सिरियस घ्यायची हे ओळखून घ्या. यावेळीची स्पर्धा तुम्हाला सांगतोय, आता फॉर्म भरायला सुरुवात झाले, 30 तारीख शेवट होईल, पुढे 10-12 दिवस अजूनही देतात, पण कुणी आळस न करता पहिला फॉर्म भरून घ्या. पण आताच्या घडीला यावेळीची स्पर्धा किती आहे सर, तर फिजिकलला बघायला गेलं तर 296 पॉईंट समथिंग मागच्या वेळी होती. ह्यावेळी मात्र ती स्पर्धा कमीत कमी 350 प्लस मुलं ही फिजिकलसाठी सरासरी असणं लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर पुढची जे स्टेज असेल ते प्रत्येक कास्टच्या प्रत्येक समांतर आरक्षण, सामाजिक समांतर आरक्षण किंवा जे काही कमकुवत आरक्षण त्याच्यानुसार हा कट ऑफ हा कमी जास्त होणार आहे, ही स्पर्धा ही कमी जास्त होणार आहे, लक्षात ठेवायचं. सो फिजिकलला एवढी मोठी कॉम्पिटिशन आहे सर, लेखीला एकाच प्रमाणे सिलेक्शन होणार पुढं आणि मग आमची निवड होणार आणि त्यानंतर मग डॉक्युमेंट, त्यानंतर मग मेडिकल, त्यानंतर जॉईनिंग, हे ते पुढच्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. पण आताच्या घडीला माझी लेखी सर लय स्ट्रॉंग आहे, मी निवांत आहे असं म्हणून चालणार नाही, कारण इकडे फिजिकल मारावं लागेल. माझं फिजिकल लय स्ट्रॉंग आहे, माझी लेखी काय नाही, तर सुद्धा तुम्ही रिस्क घेताय, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या दोन्ही गोष्टीतली फिजिकल मारून तुम्हाला लेखी सुद्धा करता आली पाहिजे. यासाठी काय करायचं हा एक विषय आहे, कारण लेखीसाठी महाराष्ट्रातली जवळजवळ आता एक महिना दीड महिन्यापूर्वापासून तुम्हाला मी सांगतोय की हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. जे जे आज व्हिडिओ बघतील तो तो निकालात असणार, एवढं लक्षात ठेवायचं, जे कोणी असतील ते. कारण की आम्ही एवढं काम जबरदस्त केलंय हे लेखीसाठी की विषय सोडून द्या, पूर्ण महाराष्ट्रात जे कोणी गायडन्स करत असतील त्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी आहे म्हणून आपले निकाल जास्त आहेत. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्राची पोलीस भरती तयार करणाऱ्या 36 पोलीस भरतीसाठी, 36 जिल्हा पोलीस भरतीसाठी, पाचच्या पाचही घटकांसाठी तुम्ही महाराष्ट्र पोलीस भरतीतल्या कोणत्याही जिल्ह्याची तयारी करत असाल, कोणत्याही जिल्हा पोलीसची तयारी करत असाल त्याच्यासाठी प्लस प्रत्येक जिल्ह्याच्या सगळ्याच्या सगळ्या घटकांसाठी, मग त्याच्यामध्ये शिपाई आला, चालक आला, SRPF आला, बॅट्समन आला, कारागृह सुद्धा आला. सो कारागृह पोलीससाठी सुद्धा आणि सगळ्या घटकांसाठी सुद्धा महाराष्ट्रातील पोलीस भरती 2025 साठी महाराष्ट्रातील 15,631 जागांसाठी तब्बल 15,323 प्रश्नसंच असलेली PDF आपण तयार केलेली आहे. 15,323 प्रश्न लक्षात ठेवा याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आज जो बघेल लक्षात ठेवा, याच्यामध्ये आम्ही काय काय कव्हर केले ते सांगतोय, आणि युनिक काय, वेगळं काय, आणि पाठीमागचा इतिहास काय, आणि यावेळी काय होऊ शकतंय ह्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पोस्ट करणार आहे. तर बघा, 36 जिल्हा पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF batch 15,323 प्रश्न असलेली ही PDF batch आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ 2000 पानांचा समावेश आहे. 2000 पानांची PDF आहे, लक्षात ठेवा. ही PDF तुम्हाला मिळणार आहे हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर घर बसल्या 5 मिनिटांमध्ये, फक्त आणि फक्त 5 मिनिटांमध्ये. आता ह्याच्यामध्ये कव्हर काय केले बघा, तर बघा ह्याच्यामध्ये आपण सगळे विषय कव्हर केले. मराठी ग्रामर असेल, संपूर्ण मराठी ग्रामर घेतलेला आहे, त्याचबरोबर गणित संपूर्ण, बुद्धिमत्ता पूर्णच्या पूर्ण सगळं, GK GSचा सगळ्याचा सगळा पार्ट, हे झालं रेग्युलर म्हणतोय, जसं की 4 विषय असतात त्या पद्धतीनं. मग ह्याच्यामध्ये वेगळं काय, तर घटकानुसार विविध जे प्रश्न आहेत जिल्हा वाईज आणि स्टेट वाईज हे सुद्धा आपण दिलेले आहेत. घटका वाईज म्हणजे काय, तर शिपाईसाठी वेगळं काय, चालकसाठी वेगळं काय आहे, त्यानंतर कारागृहासाठी, SRPF साठी, बॅट्समॅनसाठी वेगवेगळे जे काही तांत्रिक प्रश्न आहेत ते सुद्धा याच्यामध्ये आपण कव्हर केले, महाराष्ट्र शासनामध्ये सुद्धा आणि जिल्हा वाईज सुद्धा केलेले आहेत. त्यानंतर महाराष्ट्र किंवा पोलीस डिपार्टमेंट जे आहे, पोलीस प्रशासन म्हणतात त्याला, तर पोलीस प्रशासनावरती 2, 3, 4 प्रश्न असतात आणि मग हेच प्रश्न तुम्हाला चॅलेंजिंग ठरतात आणि मग तुम्ही वेटिंगला राहताय किंवा ज्या लेखीमधून बाहेर पडताय. सो असं व्हायला नको म्हणून पूर्ण महाराष्ट्र डिपार्टमेंटवरती अतिशय महत्वाचं तुमच्यापर्यंत पोलीस प्रशासन सुद्धा विषय आपण पूर्ण केलेला आहे. यानंतर प्रत्येक जिल्ह्यावाईज जे काही तुमचे हे असेल, भरती देणार असाल, सांगली भरणार असाल, नांदेड भरणार असाल, पुणे असेल, मुंबई असेल, कुठल्या नागपूर असेल, जे काही कोणत्याही जिल्ह्याची पोलीस भरती करत असाल तर त्या जिल्ह्यावरती आधारित हिस्टॉरिकल असेल, जिओग्राफिकल असेल किंवा कल्चरल असेल, जे काही असेल त्या सगळे सगळे सुद्धा याच्यामध्ये प्रश्न दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं पाठीमागच्या भरतीतील, पाठीमागच्या सगळ्या भरतीतील जेवढे काही इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या प्रश्नपत्रिका याच्यामध्ये तुम्हाला सोडवून दिलेल्या आहेत. त्यासाठी अजूनही सांगतोय, ह्याच्यापेक्षा वेगळं सरावासाठी सुद्धा प्रश्न दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं युनिक काय, तर 1986-87 पासून 2025 सप्टेंबरपर्यंत जेवढ्या काही एक्झाम झाल्यात, होम डिपार्टमेंट असेल, PSI असेल, ASO असेल किंवा जे काही असेल ते सगळं, टॅक्स असिस्टंट असेल किंवा सरळ सेवेच्या माध्यमातून असेल की असेल, त्यामध्ये TCS IBPS असेल किंवा MPSC असेल, UPSC असेल, जेवढे काही वर्ग 3 वर्ग 2चे प्रश्न असेल, जे अतिसंभाव्य आहेत, जे इम्पॉर्टंट आहेत, जे वारंवार रिपीट झालेले आहेत, असे प्रश्न आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत. असे प्रश्न आपण याच्यामध्ये सगळे टाकलेले आहेत. जेणेकरून हे टाकण्याचे हेतू काय तुम्हाला सांगतोय. साधा विषय जर बघायला गेलं तर 4 विषय पकडूयात, कॉन्स्टेबलसाठी 4 विषय पकडूयात आपण. तर चारही विषयाला जर आपण बघायला गेलं तर प्रत्येक विषयामध्ये 2 ते 3 प्रश्न हे हार्ड लेवलचे असतात. सगळेच जर सोपे क्वेश्चन विचारले तर सगळेच सगळे येतील ना निकालामध्ये. सो वेगळे काय करायचं, तर समिती काय करते, तर जे काही जेवढे विषय असतील त्यातले 15 विषय हे सोपे, 15 प्रश्न हे सोपे, त्यानंतर 3-4 प्रश्न हे मिड लेवलचे, 5 प्रश्न मिड लेवलचे आणि 3-4 प्रश्न हे हार्ड लेवलचे. 4 विषय जर पकडले तर 3 चौक 12 झाले, 12 प्रश्न हे तुमचे हार्ड असतील पूर्ण पेपरमध्ये. तर 12 पेपर हार्ड असतील तर तुम्ही आज पीडीएफला आपला इग्नोर केला समजा, तर 12 मार्कांनी जर तुम्हाला कमी पडलं तर एका मार्कांवरती 10, 12, 14 मुलं मुले आहेत, तर बघा 12 गुणिले 10 120 मुलं तुमच्या पुढे जाणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे सगळी स्पर्धांचं जे काही घडामोडी आहेत त्या सगळ्या जज करून एवढा मोठा अनुभव घेऊन तुमच्यापर्यंत हा शेअर करतोय व्हिडिओ. सो कोणी हलक्यात घेईल, कोण सोडून देईल विषय, पण लक्षात ठेवा ज्याला निकालात यायचा आहे त्यांनी मात्र ही पीडीएफ घ्यायला लागते, लक्षात ठेवायचं. सो 120 मुलं पुढे घालवायचे नसतील आजपासून तर एक विषय करायला लागतोय की आपल्या ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती आत्ताच एक मेसेज करायचा आहे, 15,000 पीडीएफ म्हणून टाका, तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटांमध्ये ही पीडीएफ भेटून जाणार आहे. तर कोणकोणते विषय केलेत, तर पोलीस प्रशासनपर्यंत आलो, तांत्रिक प्रश्न पण आले आणि याच्यासोबत बाकीचे जे सगळे जे विषय असतील ते सगळे, जॉग्राफी असेल तर महाराष्ट्राचा केलाय, भारताचा केलाय, जगाचा पण केलाय, त्याच पद्धतीने इतिहास असेल सेम महाराष्ट्राचा, भारताचा, जगाचा, सगळे सगळे केले. चालू घडामोडी 2022, 23, 24 आणि 25, 25च्या सप्टेंबर महिन्यापर्यंत याच्यामध्ये चालू घडामोडी आपण कव्हर केल्यात. आता चालू घडामोडी घेण्याचा विषय काय, तर चालू घडामोडी सुद्धा गेम चेंजर असतो, लक्षात ठेवायचं, कारण की कोणत्या लेवलची क्वेश्चन येतील सांगता येत नाही. एक मार्क जरी गेला हातातनं तरी सुद्धा तुम्ही 10 मार्कांनी किंवा 10 मुलांच्या पाठीमागे वेटिंगला असणार आहे. दिसायला वाटतंय की सर एकच मार्काने वेटिंगला आहे, तर नाही, त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारी मुलं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पूर्ण विचार करून ही पीडीएफ तयार केलेली आहे. या पीडीएफचा विषय खूप मोठा आहे, याच्यामध्ये सगळेचे सगळे क्वेश्चन कव्हर केलेले आहेत, सरावसाठी सुद्धा प्रश्न दिलेत आणि महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी गेल्या 17, 18, 19, 21 जे काही असेल, 22, 23 आणि त्यानंतर 24, 25ची ही पोलीस भरती, या पोलीस भरतीसाठी समितीचा कल कोणत्या साईडला वळलेला आहे आणि काय क्वेश्चन येणार ह्या सगळ्यांचा विचार करून तुमच्यापर्यंत ही पीडीएफ तयार केलेली आहे, जेणेकरून पाठीमागच्या इतिहासासारखा ह्यावेळी इतिहास झाला पाहिजे अशा पद्धतीनं.
22-23 मध्ये फक्त 4500 क्वेश्चनचा आपण पीडीएफ तयार केली होती. त्याच्यामध्ये मॅथ्स रिजनिंग सोडलेलं होतं, म्हणजे 50% पार्ट आम्ही सोडलेला होता पहिलाच मॅथ्स रिजनिंग, कारण तो वेळ खाऊ प्रोसेस आहे, भरपूर वेळ गेला त्याच्यामध्ये तयार करायला. आता ह्यावेळी घेतलाय, पण त्यावेळीपासून तयारी चालू होती, सो ह्यावेळी आपण कव्हर केलाय. पण अशा पद्धतीनं 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये फक्त 4500 क्वेश्चनचा सेट होता. ह्याच्यामध्ये मॅथ्स रिजनिंग सोडलेलं होतं, म्हणजे 50% आपण पोर्शन सोडलेला होता, 50%वरती काम केलं होतं. तर त्यावेळी 53 प्रश्न आलेले होते आणि ह्यावेळी सगळेचे सगळे विषय घेतलेत, म्हणून जवळजवळ 3 पटीने ही पीडीएफ आपण मोठी तयार केलेली आहे. आणि 15,323 प्रश्न असलेली ही पीडीएफ यावेळी 65-70 प्लस प्रश्न ह्या पीडीएफ मधले येणार हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं ही महाराष्ट्रातील गाजलेली पीडीएफ लक्षात ठेवायचं आणि खूप मोठा इतिहास या पीडीएफचा आहे. जे जे कोण आजपासून घेतील त्यांच्यासाठी लक्षात ठेवायचं, पुढच्या 3.5 महिने कमीत कमी 3.5 ते 3.75 महिने तुमच्याकडे आहेत. ह्या 3.5 3.75 महिन्यामध्ये मात्र तुम्ही इतिहास करू शकताय. सो अशा पद्धतीनं 4500 क्वेश्चन आणि ह्या 11,500 प्लस हे 15,323 असे 3 पीडीएफ होत्या. आता फायनल आपण एक तयार केले, 15,323 प्रश्न संच असलेले पीडीएफ आहे. एमपीएससी ग्रुप सीच्या मेन्समध्ये 26 प्रश्न होते आणि अदर टीसीएस आयबीपीएस न बघायला गेलं तर 6 8 10 6 8 10 अशा पद्धतीचे प्रश्न लक्षात ठेवायचं. म्हणजे 6 मार्क सुद्धा 60 मुलं मागं टाकू शकतात, 10 मार्क सुद्धा 100 मुलं मागं टाकू शकतात, लक्षात ठेवा. 12 मार्क सुद्धा 120 मुलं मागं टाकू शकतात. हे गणित आहे. ही स्पर्धा ज्याला कळाली तो थांबणार नाही, लक्षात ठेवायचं. म्हणून सांगतोय, ज्याला ज्याला ह्यावेळी वर्दी व्हायचं आहे त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. या पीडीएफला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कितीही वेळा रीड करू शकताय, कितीही वेळा वाचू शकताय, किती वेळा काही करू शकताय. जर डिलीट झाली तर तुम्ही फक्त पेमेंट स्क्रीनशॉट आम्हाला पाठवा, तुम्हाला 2 वर्षांनी सुद्धा ही पीडीएफ मोफत भेटणार आहे. अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही, वारंवार सारख्या पीडीएफ घ्यायची गरज नाही, सारखं सारखं पेमेंट करायची गरज, एकच वन टाइम पेमेंट करायचा विषय संपला. सो अशा पद्धतीनं या पीडीएफची हिस्ट्री सांगितली, पीडीएफ मध्ये काय काय घेतले हे पण सांगितलं, पीडीएफ मध्ये कोणकोणते क्वेश्चन आहेत, कशा पद्धतीने स्पर्धा आहे, कशा पद्धतीने काय काय होणार हे पण सांगितलं, पुढची स्पर्धा पण सांगितली, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पीडीएफ सोबत तुम्हाला फिजिकलसाठी जो डाएट प्लॅन लागतो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तो सुद्धा मोफत दिलेला आहे. 99 रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा या पीडीएफ सोबत आपण फुकट दिलेला आहे, मोफत दिलेला आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशा कशा पद्धतीने कोणकोणत्या टायमिंगला काय काय डाएट घ्यायचं याचं सगळी इन्फॉर्मेशन 3 पानाचा जे काय पीडीएफ आहे ते प्रोफेशनल आणि सायंटिफिक तुमच्यापर्यंत देणार आहे, लक्षात ठेवायचं. समजलंय? 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, त्याच पद्धतीने 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि शॉर्टपुट थ्रोसाठी अतिशय महत्त्वाचा असलेला हा डाएट प्लॅन सुद्धा तुम्हाला घर बसल्या 99 रुपयाच्या जे काही प्राइस आहे ती मोफत ह्या पीडीएफ सोबत भेटणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढं सगळं तुम्हाला सांगितलं, 15,323 प्रश्न प्लस तुम्हाला 99 रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा याच्यामध्ये मोफत भेटणार आहे. तर हे सगळं तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त ज्याची किंमत आहे 699 रुपये, पण आपण देतोय 399 रुपयाला घर बसल्या व्हॉट्सअप नंबरवरती. फक्त आणि फक्त 399 रुपयामध्ये तुम्हाला वन टाइम पे करायचा आहे. 2 वर्षांनी उद्या, पुढच्या भरतीसाठी उद्या नाही कितीही उद्यात तुम्हाला ही पीडीएफ परत त्याच रेटनं देण्यापेक्षा एकदाच तुम्हाला देणार आहे. परत कधीही डिलीट झाली तर फक्त पेमेंट स्क्रीनशॉट जपून ठेवा आणि आम्हाला त्यावेळी सुद्धा पेमेंट स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला आपली टीम तुम्हाला घर बसल्या मोफत त्यावेळी सुद्धा देणार आहे. सो ह्या पीडीएफचा रेट तुम्हाला कळाला असेल तर 399 रुपयेमध्ये फक्त आणि फक्त पुढच्या काही दिवसांपर्यंत ही ऑफर असणार आहे. या ऑफरचा फायदा आता घर बसल्या तुम्हाला घ्यायचा असेल आणि यावेळी काय पण करून लक्षात ठेवायचं, पूर्णपणे कशा पद्धतीने काय होईल यावेळी निकाल फक्त बघायचं. गेल्या वेळी तर तुम्ही बघितलंच, टेलिग्रामच्या माध्यमातून धडाधड धडाधड नुसतं चाललेलं होतं. यावेळी कमीत कमी 300 प्लस निकाल लावण्याची ताकद या पीडीएफमध्ये लक्षात ठेवा. सो आजपासून जे घेतील त्यांचा निकाल हा त्यांच्या बाजूने लागणार लक्षात ठेवायचं. जरी फिजिकलला 1-2 मार्क कमी पडले तरी निराश होऊ नका, आपल्या पीडीएफने इतिहास होणार हे मात्र लक्षात ठेवायचं. सो ही महाराष्ट्रातील गाजलेली आणि वाजलेली पीडीएफ जी आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. फक्त फक्त ह्या व्हिडिओ झाल्यानंतर 5 मिनिटांमध्ये फक्त एकच मेसेज करा, 5व्या मिनिटाला तुम्हाला ही पीडीएफ भेटून जाणार, लक्षात ठेवायचं. सो वेळ कमी आहे, पुढच्या भरत्या ह्या तुटपुंज्या आहेत, लक्ष ठेवा. स्पर्धा किती आहेत बघा, जज करा, अभ्यास ढीगभर पब्लिकेशन हे ते ह्या त्या पूर्ण गठ्ठेचे गठ्ठे वाचताय, त्याच्यापेक्षा हुशार व्हा. कल कसं वळलेला आहे बघा, काय विचारतात ते बघा, तेच करा, ढीगभर करत बसू नका. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं मराठी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता हे तीन जे विषय आहेत ह्या तीन विषयांवरती 72 ते 75% मार्क फिक्स आहेत, लक्षात ठेवायचं. सो ह्यासाठी 2000 प्लस पानातले जवळजवळ 1200 ते 1300 पेजेस हे प्लसच लक्षात ठेवायचं. 1300 पेजेस हे गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी ग्रामरचे आपल्या पीडीएफमध्ये लक्षात ठेवा. सो ज्याला ज्याला ही पीडीएफ हवी असेल त्यांनी वेळ न घालवता आत्ताच या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तर नंतर तुम्हाला 5 मिनिटांमध्ये पीडीएफ भेटून जाणार आहे. आज इग्नोर कराल पण पुढचा वेळ लक्षात ठेवायचा, त्यावेळी वेळ जाणार, त्यापेक्षा वेळ न घालवता आत्ताच पीडीएफ घ्या, कारण की पुढच्या वेळी मात्र पश्चाताप करू नका, वेटिंगमधून बाहेर पडू नका, वेटिंगमधून किंवा फिजिकल किंवा लेखीमधून बाहेर पडू नका, आत्ताच वेळ न घालवता पीडीएफ घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं ह्या पीडीएफसाठी लक्षात ठेवा, एक स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे, तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटांमध्ये ही पीडीएफ भेटून जाणार आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना एक सांगतोय, पुढचे 3, 3.25, 3.5 महिने तुमच्याकडे आहेत. त्या 3, 3.25, 3.5 महिन्यामध्ये इतिहास करायचा असेल तर लक्षात ठेवा, आर आप कार करून एक एक सेकंद तुम्हाला लावून यावेळी वर्दीवरती यावं लागते. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.